नमस्कार, INEX अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. 7 एप्रिल 2024 रोजी महाराष्ट्र सेट परीक्षा कंडक्ट झाली होती आणि आता आपण सर्व त्या परीक्षेच्या निकालाची वाट पाहत आहोत. तुमच्या कमेंट्स आणि विविध माध्यमातून हे निदर्शनात आलेलं आहे की रिझल्ट संदर्भात सर्वांच्या मनामध्ये खूप कन्फ्युजन आहे. निकाल मे महिन्याच्या शेवटी शेवटी म्हणजे 31 मेपर्यंत लागेल की जून महिन्याच्या शेवटी शेवटी लागेल, असा कन्फ्युजन सर्व विद्यार्थ्यांमध्ये झालेला आहे. परंतु मी खूप आधी तुम्हाला सांगितलेलं होतं की 31 मेपर्यंत निकाल येणं अशक्य आहे. ज्या पद्धतीची आपली प्रोसेस आहे त्याच्यानुसार ॲटलिस्ट जून एंडिंगपर्यंत वेळ लागेल. त्यामुळे आताही जेवढी माहिती माझ्याकडे आहे त्यानुसार निकाल हा जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातच लागण्याची शक्यता आहे. निकालासोबतच बऱ्याच विद्यार्थ्यांचे असे पण प्रश्न होते की आता नेक्स्ट सेट परीक्षा कधी होईल. त्यामध्ये पण आता नेक्स्ट जी सेट परीक्षा होईल ती 2024मध्येच होईल, म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, की मग ती डायरेक्ट 2025मध्ये होईल, असे बरेच विद्यार्थ्यांचे प्रश्न होते. तर या व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट सेट परीक्षा म्हणजे 7 एप्रिल 2024 नंतर पुन्हा जे सेट परीक्षा होईल ते कधी होईल त्याच्यावर चर्चा करणार आहोत. आपण गेल्या काळात खूप साऱ्या न्यूज बघितल्या असणार, त्याच्यामध्ये तुम्हाला सेट परीक्षा ही वर्षातून दोनदा होईल किंवा विद्यापीठाला 3 वर्षासाठी परीक्षा घेण्याची मान्यता मिळालेली आहे, अशा बऱ्याच न्यूज वृत्तपत्राच्या माध्यमातून आपण बघितलेल्या आहेत. आणि त्यामुळेच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये कुठेतरी दोनदा परीक्षा होईल का, म्हणजे गेल्या 1-2 वर्षामध्ये याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे विद्यार्थ्यांमध्ये, असं की पुन्हा परीक्षा होईल का, की एकाच वर्षात पुन्हा 2 परीक्षा होतील का, असा प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असतो. परंतु यावेळेस म्हणजे आत्ता जी नेक्स्ट परीक्षा होईल त्या संदर्भात तसं बघितलं तर कुठलंही कन्फ्युजन मनात ठेवायला नको, कारण सेट विभागाकडून आपल्या युनिव्हर्सिटीकडून खूप आधी खूप क्लिअर आणि स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं की नेक्स्ट परीक्षा कधी होईल. विद्यापीठाकडून 24 नोव्हेंबर 2023 रोजी एक नोटीस लावण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये विद्यापीठाने खूप क्लिअरली सांगितलं होतं की 7 एप्रिल 2024 रोजी आपण 39वी सेट परीक्षा आयोजित करणार आहोत आणि त्यानंतर होणारी जी 40वी सेट परीक्षा असणार ती 2025मध्ये होईल, हे विद्यापीठाने खूप क्लिअरपणे सांगितलेलं होतं. त्याच्यामुळे जी नेक्स्ट परीक्षा होईल ती 100% 2025मध्येच होईल. म्हणजे बरेच विद्यार्थ्यांचे असे प्रश्न आहेत की आता 2024मध्येच म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान पुन्हा एक सेट परीक्षा होईल का, तर त्याचं उत्तर आहे नाही.
जी नेक्स्ट सेट परीक्षा होईल ती 2025मध्येच होईल हे फिक्स आहे. परंतु अजून एक गोष्ट आहे की ह्या नोटीसमध्ये असं पण म्हणण्यात आलेलं होतं की जे परीक्षा होईल 40वी सेट परीक्षा ती ऑनलाईन पद्धतीने होईल. परंतु ही नोटीस जाहीर झाल्यानंतर आता रिसेंटली आपण जर बघितलं असणार तर UGCकडून जी UGC net conduct होते ती दरवर्षी ऑनलाईन व्हायची आणि UGCच्या गाईडलाईननुसारच महाराष्ट्र सेटने पण निर्णय घेतलेला होता की आपण पण परीक्षा ऑनलाईन घ्यायला पाहिजे आणि UGCनं ते रिकमेंड केलं होतं. परंतु आता UGC net हीच परीक्षा ऑफलाईन होऊन राहिली, त्याच्यामुळे याच्यावर पुन्हा एकदा फेरविचार होईल एवढं नक्की. मी विद्यापीठाकडून माहिती घेण्याचा प्रयत्न केला होता तेव्हा विद्यापीठाकडून हेच सांगण्यात आलेलं होतं की परीक्षा ऑनलाईन होईल किंवा ऑफलाईन होईल हे आता अद्याप सांगता येणार नाही. UGCच्या गाईडलाईननुसारच आम्ही परीक्षा ऑनलाईन घेण्याचा निर्णय घेतला होता, परंतु आता UGCच परीक्षा ऑफलाईन घेत असल्यामुळे आपण त्याच्यावर फेरविचार करू आणि जो काही निर्णय होईल तो विद्यार्थ्यांना कळवू असं विद्यापीठाकडून सांगण्यात आलेलं होतं. त्याच्यामुळे एवढंच फिक्स आहे की परीक्षा ही 2025मध्येच होईल, परंतु ती परीक्षा ऑनलाईनच होईल असं आपण गॅरंटीने आज म्हणू शकत नाही. जेव्हा आपली 2024ची जी परीक्षा आहे तिचं रिझल्ट वगैरे डिक्लेअर होईल त्याच दरम्यान मीटिंगमध्ये याही मुद्द्यावर डिस्कशन होईल की परीक्षा ऑनलाईन घ्यायची की ऑफलाईन, आणि त्याच पद्धतीनं आपल्याला माहिती विद्यापीठाकडून मिळेल आणि ऑफलाईनच होण्याचे चान्सेस जास्त आहेत, परंतु 2025मध्येच परीक्षा होईल एवढं नक्की. आता हा जो मुद्दा आहे, हा परीक्षा दोनदा होईल हा वारंवार चर्चेला काय येतो याच्या संदर्भात आपण थोडीशी माहिती घेऊया. जी सुकाणू समिती आहेत त्यांनी मीटिंगमध्ये जेव्हा हा मुद्दा उपस्थित झाला होता तेव्हा सगळ्यात मोठी अडचण होती की महाराष्ट्र सेट ही ऑफलाईन पद्धतीने परीक्षा होते, त्याच्यानंतर निकालाला भरपूर वेळ लागतो. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर एका वर्षातून दोनदा परीक्षा घेणं हे शक्य होत नव्हतं. खूपदा विद्यार्थ्यांची गेल्या 2-3 वर्षापासून मागणी होती की परीक्षा ही वर्षातून दोनदा झाली पाहिजे, परंतु ऑफलाईन पद्धतीने परीक्षा घेऊन वर्षातून दोन वेळा परीक्षा घेणं शक्य नव्हतं. त्यामुळे जेव्हा 2023मध्ये सुकाणू समितीची बैठक झाली होती त्याच्यामध्ये एक असा निर्णय घेण्यात आलेला होता की आता सध्या आपण वर्षातून एकदाच परीक्षा घ्यायची, परंतु येणाऱ्या काळात भविष्यात जेव्हा ह्या परीक्षेला आपण ऑनलाईनमध्ये ट्रान्सफर करू, जेव्हा ही परीक्षा ऑनलाईन होईल तेव्हा निकाल वगैरे साहजिक आहे थोडंसं लवकर लागेल आणि तेव्हा आपण दोन वेळा परीक्षा घेऊ शकतो. परंतु सध्या तरी ऑफलाईन स्टेजमध्ये असताना आपल्याला हे परीक्षा घेता म्हणजे वर्षातून दोनदा घेता येणार नाही असा निष्कर्ष त्यामधून निघालेला होता. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात म्हणजे भविष्यामध्ये परीक्षा दोन वेळा होऊ शकते वर्षातून, परंतु सध्या तरी ज्या सिच्युएशन आहेत, ज्या पद्धतीने परीक्षा पद्धतीत आहे त्यानुसार परीक्षा वर्षातून दोनदा म्हणजे होणं शक्य नाही. म्हणजे 2024 7 एप्रिलमध्ये जी 7 एप्रिल 2024ला जी परीक्षा झालेली होती त्याच्यानंतर 2024मध्ये आता कुठलीही सेट परीक्षा होणार नाही. जी 40वी सेट परीक्षा आहे ती 2025मध्येच होणार. ती ऑनलाईन होणार की ऑफलाईन होणार ते अद्यापही सांगता येणार नाही. जर ती परीक्षा ऑनलाईन झाली तर चान्सेस आहेत की 2025पासून वर्षातून दोनदा परीक्षा होऊ शकते आणि तेही पण परीक्षा पुन्हा ऑफलाईन घ्यायचाच निर्णय झालं तर कदाचित 2025मध्ये पण एकचदा सेट परीक्षा होईल, कारण की ऑफलाईन परीक्षा घेतल्यानंतर वर्षातून दोन वेळा परीक्षा घेणं शक्य होणार नाही, असं सुकाणू समितीचं पण एक निष्कर्ष होता. येणाऱ्या काळात नेक्स्ट सेट परीक्षा कधी होईल एक्झॅक्टली, त्याच्यानंतर ती जी परीक्षा आहे ती कुठल्या म्हणजे ऑफलाईन होईल किंवा ऑनलाईन होईल या संदर्भातली सगळी माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येईल. तसेच 7 एप्रिल 2024ला जी परीक्षा झालेली होती तिच्या निकालासंदर्भात कुठलीही अपडेट, कुठलीही माहिती असेल तर ह्याच चॅनलच्या माध्यमातून आपणास देण्यात येईल. आपला बहुमूल्य वेळ INEX अकॅडमीला दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभार. धन्यवाद.